हो हो गा तुमच्या काय हं? काय हं? काय काय हा? तुला लाज लाज वाटायला पाहिजे. हा? हलकट माणूस काय?
3 दिवस झाले याला काय होतंय काय नाही चालू व्हायला, दिवसापासून चालू करतोय.
करणार रे हा काय म्हणजे
काय रे एवढा का ताव खाऊन आलाय?
ताव खाऊ तर काय करू मी? हा तो काय केलं का बाबडा रे?
मग काय केले?
काय बाबडा केला?
काय बाबा केलं?
का अरे तिसरी नापास झालाय, तिसरी नापास झालाय. हा
आणि मग तू तिसरी नापास नाही काय?
कोण मी?
हा
अरे येड्या पण कमीत कमी खरं बोला का तू. मी झालो नापास पण खरं सांग ना. अरे
आता खरंच सांगितलंय आणि काय सांगत तू?
मग खरं सांग, मी चौथी नापास आहे. किती? चौथी.
आणि मग किती झाली?
पण एक वर्ष म्हणजे तू काय सोपं समजतो का तू? 12 महिने अख्खे.
पण तसा तू तिसरीच पास आहे ना.
कोण? अरे चौथी नापास आहे मी, तिसरीच काय समजणार? तिसरी पुढे गेलो नाही मी. हा काय चौक घालतो का मला तू? हा पण म्हणजे तुला शेवट सांगतो, खरं सांग लोकाला.
जा पळ, कळाना वळाना डोकं खाते, जा.
चौथी किती?
चौथी चौथी हा तिसरी तिसरी तू तिसरी शिकलाय, तिसरी शिकलाय तू, तुझ्या बसची बात नाही, तू तिसरी शिकलाय, तुझ्या बसची तुला इंदाचा हँडल नाही कळायचं कुठे काय.
चौथी. हा यार तिसरी आणि चौथीतला अंतर समजत नाही काय नाही. आणि बसला इथे एक इथे काय करतो?
निघ हा निघ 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 निघ.
हँडल जास्त पुढे जातो मग मी, परत चौ ना घर मावले.
हा तिसरी तिसरी शिकलाय तू, तिसरी चौथी कस काय शिकलाय हो?
चौथी
चौथीला नापास झाला मग त्याचा बाप म्हणला होता का चौथी? अरे तिसरीच. जाऊ दे, येडपट आहे काही शान आहे काही.
वहिनी, अ वहिनी,
काय हो?
काय
काय झालं एवढे का दमले?
तुम्हाला माहित नाही का?
काय
मग तुम्हाला काहीच माहित नाही?
नाही, काय झालं?
अहो त्या नारीने सगळ्या गावात बोबाटा केला ना.
काय?
अहो तिने सगळ्या गावात असा बोबाटा केलाय की तुमच्या अंगाची साडी ना ती मी तुम्हाला घेऊन दिली असं नाऱ्या म्हणलाय सगळ्या गावात.
हा हा म्हणजे त्यांनी मला घेऊन दिली साडी,
नाही मी तुम्हाला घेऊन दिली साडी.
तुम्ही घेऊन दिली.
हा ही साडी. आणि आज गोयनी तो लयच बेकार
हा काय काय बोलला सांगा लवकर, सांगा सांगा लवकर, काय बोललं
सांगू नाही वाटत. मी काय सांगू नाही, तुम्ही काय ऐकव नाही.
मला सांगा पटकीशीन मला काय.
त्यो म्हणला तुमचं माग लफड नार्या.
हो ना,
हा मी तसं काही असं का मग तुमच्याबद्दल लई आहे पण
नाही तुम्ही नका रडू, जाऊ द्या.
हा ना नाही माहिती काय
तुम्ही काहीच रडे, तुमची चुकी आहे का याच्यात? काही काहीच नाही. लोक कुत्रे भोकणारे असतात, भोकू द्या.
हा
हा मी बघत त्या नवऱ्याकडं.
त्याला आहे ना चांगलं बघा.
हा हा तुम्ही काहीच काळजी करू नका. आज त्याचा नाही बँड वाजवला ना, काहीच नाही ना.
जाऊ की मी पण आपलं तसं काही नाही ना.
हा तुम्ही काळजी नका करू.
जाऊ मी.
हा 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 बघत जाऊन चला.
हा तर बघा.
रोग आला याच्यावरती, कचकच दाखवते माणसाला. असं ना घरीच आता. मा बोबाटा करायला बाहेरच बसलाय.
अगं बाबू,
हऱ्याचा बोबाटा केला तर खरं आहे का?
पण एवढे काय काय यायची काय गरज आहे?
हऱ्याचा बोबाटा केला तर खरं आहे का?
बरं झालं बायको घरी नाही, नाही तर आणखीन घोटाळे झाले असते.
मी काय विचारू राहिले?
काय?
काय विचारलं मी?
हाऱ्याचा बाबटा खरं आहे.
हा. खरं आहे.
हा.
वा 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 वा, लय भारी हं. तुमची अशी आरती उतरायला पाहिजे आहे की नाही?
येऊ का मग उतरायला?
हो ना. अहो तुम्हाला काय वाटतं की नाही? कस काय केलं बरं? कस काय झालं ते?
खरं आहे तीन काय खोटं आहे काय? मी सगळ्या गावात दौंडी देऊन सांगेन. आता एकदा गावात सांगितलं, उद्याच्या जिल्ह्यात मी सांगायला बघ.
तुम्हाला लाजा वाटत का थोड्याफार? हा, त्याच्यात काय म्हणजे तुम्ही माझ्यासमोर असं बोलताय परत उलटून मला.
त्याच्यात काय?
हा,
पण त्याच्यात काय लाज वाटायचा संबंध आला?
माणूस एक काय थोडीफार तर ठेवा, जनाची नाही तर मनाची ठेवा काहीतरी. हा, मी किती चांगला माणूस समजत होते, पण नाही, तुम्ही तर एक नंबरचे काय म्हणतात ना ते, जाऊ दे, मला काय बोलायचंच नाही. तुम्ही असं केलंच कस काय?
झालंय काय त्याचा बोबाटा करणं काय लय मोठं काय लय असं काय झालंय बाबा बोबाटा केलं?
असं काय झालंय म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही, तसंच करायला लागले तुम्ही.
हा?
काय झालं म्हणजे तुम्हाला तुमच्यासाठी क्षुल्लक गोष्ट आहे, है की नाही?
हे फाडतोच गोष्ट ते
हो, फडतूस गोष्ट म्हणजे फडतूस गोष्ट आहे का? तुम्हाला एखाद्याची इज्जत बाहेर काढणं कळतं की नाही काहीतरी?
त्यात काय इज्जत आहे बा? ती होत आणि ती मी लोकांना सांगितलं, याच्यात काय एवढं?
इज्जत नाही, काही इज्जत नाही त्याच्यात. अहो तुमच्या जिभेला काहीतरी हात ठेवा. तुम्ही कुशल काय बोलत आहे तुम्हाला कळत आहे का?
आता काय जी खरं आहे ती गावाला सांगितलंय, चार लोकांना सांगितलं, याच्या पलीकडे दुसरं काय सांगायचं?
हा ना, असं आहे का?
आता एवढा मोठा काय असा दांडका बोबाटा झालाय,
तुम्हाला काहीच वाटत नाही? दांडगा बोबाटा म्हणजे, दांडगा बोबाटा म्हणजे तुम्हाला काय क्षुल्लक गोष्ट वाटती का ती?
गचून धरायपर्यंत
हा मग काय? हं?
असं काय बोबाटा केलाय? हऱ्या तिसरी नापासी हेच बाबाटा केलाय मी सगळ्या गावात, दुसरा काय बाबाटा केलाय?
काय काय म्हणले तुम्ही?
हऱ्या तिसरी नापासी.
हा बोबाटा केलाय तुम्ही.
हा, तुम्हाला काय वाटलं?
त्यांनी मला दुसरंच येऊन सांगितलंय.
काय सांगितलं तुम्हाला येऊन तिने?
त्यांनी हे सांगितलं की तुम्ही बोबाटा केलाय, की साडी घेऊन दिली त्यांनी. हा, अजून तू त्याचं माझं लपड आहे म्हणून.
अरे गळ्याची शपथ घेऊन सांगतो मी असं म्हणलो नाही, माहिती का? हा, ते तिसरी नापासी सगळ्या गावात बोबाटा केलाय. आणि चल आत्ताच्या आता त्याला कबूल करून देतो मी काय आणि काय नाही. ते मोकार घेणं द्यायचा माझ्या भाऊ
काय म्हणजे येड्यात काढलंय हे अटकून
येड्यात काय काय शाने तर पाहिजे ना माणसं.
म्हणजे.
मी असं बोलन का तुझ्याविषयी? तुला वाटतं का असं?
चला.
चल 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 चल, त्याच्याकडे बघूच आज.
करिश्मा वहिनी नाही ना, नाऱ्याचा चांगलाच समाचार घेतला असं बरं का आज. काय आवाज आहे ना का रडड्याला नाऱ्याचा? नार्या मार खातो काय? <laughs> खाऊ दे, खाऊ दे.
अरे दात इतके दे.
काय म्हणले तुम्ही?
काय वहिनी?
काय?
कसला बोबाटा केला तुम्ही?
हा
ते बोबाट होय.
हा बोबाटा ना, बोबाटा केला होता ना त्यांनी आपला.
इन बाबा नाही गेला का?
हा केला ना,
तो बाबा नाही गेला तिसरी बाबाचा आहे का नाही?
हा
है ना?
हा मग मी तेच सांगितलं का मग.
हा बोबाटा केला ना, बोबाटा. हा हो हो गाल तुमच्या काय हा काय हा काय काय हा तुम्हाला लाज लाज वाटायला पाहिजे.
हा, हा. कोणाचा बाबा?
हा? हलकट माणूस काय काय हा
काय बाबा केलं?
अरे
थोडी पण लाज नाही वाटली.
ए, वहिनी, वहिनी, वहिनी. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. मी आणतो, मी आणतो, मी आणतो, मी आणतो, मी आणतो, मी आणतो.
हा हा ना हा ना हा ना
सॉरी सॉरी.
हा ना हा हा ना की अजून मग काय आहे तर
अजून आणू का? अजून आणू का? या या, तुम्ही आणा, तुम्ही आणा, तुम्ही आणा.
काय उड्या मारते बाया माणूस. हा माकड होता काय पाहिलं असेल मी.
थांबा, याचं मुंडकं घालू आपण. टाक, घाला घाला घाला.
काय करतात का? लाज वाटती, लाज वाटती परत करणार अजून? हा
करशील का बाबा परत?
लाज माणूस.
वहिनी ते
हा
मी आहे बरं का तुमच्याकडून.
हा काय काय तुम्ही बोला, पुढचं बोला.
काय का हाय काय हो?
काय वहिनी, काय वहिनी, काय
ते म्हणला ना ते चौथीच, ते म्हणायचं होतं. चुकून भरलं मी, चुकलं वहिनी,
इप करड काय तुम्ही ना बरं का, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
चुकलं
तुम्ही माया विश्वास ठेवा कधी.
चुकलं.
तुम्ही कस काय केलं? हम्म?
तोंडातून गेला. हॅलो
ऐ घाण आहे, याची काय नादी लागली तुम्ही. चला आपलं, चला चला चला.
वहिनी चुकलं वहिनी.
चला वहिनी, मी चाललो. चला वहिनी आपलं, चला. तुम्ही भेऊ नका अजिबात, मी आहे. चला.
हायचा नारे मला भारी भरला गाडा बरं तू लयच बाराच आहे ह्यो. पण आपलं चुकलं होतं.